कल्याण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे ज्येष्ठ शिवसैनिक कक्षेतर्फे ज्येष्ठ शिवसैनिक व सल्लागार बाळ हरदास यांच्या मार्गदर्शनाने आणि प्रेरणेने प्रतिमास सर्व ज्येष्ठांचं एकत्रित करून भव्य प्रमाणात एकत्रित वाढदिवस साजरे होतात. दिनांक 3 ऑगस्ट रोजी 4 महिन्यांचे एकत्रित वाढदिवस मराठा जाती समाज हॉल इथे संपन्न झाला. सदर कार्यक्रमात कल्याणातील मान्यवरांचा नागरी सत्कार करण्यात आला. AI क्षेत्रातील मायक्रोसॉफ्ट कंपनीतर्फे अग्रगण्य लागोपाठ 3 वर्षे ग्लोबल अवॉर्ड नामांकन घेतलेले कासम शेख सत्कार करण्यात आला.
आदरणीय कासमभाई शेख यांना मी विनंती करेन, आपण थोडक्यात या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावा, दोन शब्दात मनोगत व्यक्त करा.
अच्छा, नाही, thank you. आता फक्त एक करेक्शन, ते दुसऱ्यांदा नाही तर तिसऱ्यांदा आहे. आणि फर्स्ट ऑफ ऑल म्हणजे मला असं सवय नाही आहे खूप असं मोठ्या प्रोग्राममध्ये जास्त बोलायचं, पण म्हणजे प्रयत्न करतो फक्त 2-3 मिनिट. सर्वात प्रथम सर्वांचा आभार आणि त्यांच्या वाढदिवस आहे, त्यांना हार्दिक शुभेच्छा. त्याच्यामध्ये ते पूर्ण प्रोग्राम झाला आणि मला ते सिलेक्ट केला त्याबद्दल धन्यवाद. मला एक फक्त एक लहान म्हणजे एक छोटी गोष्ट होती, ते सामंत सरांना बघून आठवलं. त्यांना माहिती नसेल पण मी त्यांचा विद्यार्थी आहे 2004-5चा. सरांना बघितलं, त्यांचं ते जे एक आयडेंटिटी आहे ना त्याचं, तर मला तर वाटलं हे सरच आहे. आणि जेव्हा ते सरने सांगितलं सामान जमेल, हो ते सर आहे. आणि सरांनी मी मॅथ्स म्हणजे माझं कम्प्युटर सायन्सच होतं बिर्ला कॉलेजमध्ये आणि 2 इयर्स मॅथ्स होतं माझं. सर 2 इयर्स हां, पण मी कधीच वर्गात बसलो नाही 1-2. आणि जेव्हा मी माझा असाइनमेंट सबमिट करण्याची वेळ आली होती तेव्हा सरांनी मला सांगितलं होतं, तू बिर्ला कॉलेजमध्ये? मला हो सर, पण मी झुलॉजीमध्ये बसलो कारण माझे सर्व मित्र तिथे आहेत. तर त्यांनी खूप ऐकवलं पण होतं, पण करून दिलं होतं. ते पूर्ण मला आता फ्लॅशबॅक झालं सरांना बघून. तर thank you काका ते पूर्ण फ्लॅशबॅकसाठी आणि thank you again for this. धन्यवाद. जय हिंद.